नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या उत्तर भारतात WD सक्रिय होतोय. शक्ती चक्रीवादळ ओमानच्या किनारपट्टीला धडकलं असून त्याचा प्रभाव हा आता पुन्हा भारताकडे निर्माण होण्याची शक्यता फार कमी आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात तुरळक पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार ओमानच्या किनारपट्टीच्या दरम्यान शक्ती चक्रीवादळाचा शेवट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे आता त्याचा दायरा देखील कमी झाला आहे. त्यामुळे पुन्हा भारताकडे त्याचं येणं आता अशक्य आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाविषयी बोलायचं झालं तर आपल्याला माहिती आहे, 14 सप्टेंबरला मान्सूनचा परतीचा प्रवास राजस्थानमधून सुरू झाला आणि केवळ त्याचे 5 टप्पे झालेले आहेत. पाचव्या टप्प्यामध्ये तब्बल 11 दिवस मान्सून हा एकाच ठिकाणी थांबून आहे, पुढची प्रगती होऊ शकलेली नाही. आज 6 ऑक्टोबर आहे आणि पुढील 4 दिवसात मात्र हा पुढचा प्रवास अतिशय गतिमान होण्याची शक्यता आहे. 10, 11, 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान भारतातील संपूर्ण मान्सून जाणं अपेक्षित आहे, कारण 15 तारखेनंतर बदललेल्या वातावरणानुसार ईशान्य मान्सून सुरू होईल. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण आपण जर बघितलं तर नांदेड, लातूरच्या काही भागामध्ये किंवा थोडं परभणीच्या भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. मेघगर्जनेसह पाऊस होतोय. काही ठिकाणी मुसळधार पाऊस रात्री झालेला असणार आहे. GFS मॉडेलने तरी महाराष्ट्रात आज जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर या पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मात्र 7 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती आपल्याला 8 तारखेला दिसते आहे. किरकोळ परिस्थिती उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातील एकूणच पाऊस हा खूप कमी होईल 9 तारखेला आणि या काळात ज्या ज्या भागात उघडीप मिळेल त्या भागात पिकं काढून घेणं आवश्यक आहे. आपल्याला दिसतंय की 10 तारखेनंतर भारतातील मान्सून हा मोठ्या प्रमाणात माघार घेतलेली असेल आणि 11, 12, 13 या तारखेच्या दरम्यान देखील महाराष्ट्रातील मान्सून माघार घेईल. मात्र 14 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचं वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. आपण 15लाही बघतो की दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गडचिरोली या जिल्ह्यात पुन्हा पावसाचा अंदाज देण्यात येतोय. आपण लांब पल्ल्याचा अंदाज या मॉडेलच्या आधारे धावत्या स्वरूपात घेत असतो. साधारण वातावरणात काय बदल होतोय हे या निमित्ताने आपल्याला माहीत होतं. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये अजूनही वातावरण निर्मिती होण्यासाठी पोषक परिस्थिती आहे. शक्ती चक्रीवादळ जरी अरबी समुद्रात सक्रिय असलं तरी त्याचा प्रभाव संपण्याच्या मार्गावर आहे. यापुढे पावसाचं प्रमाण दक्षिण भारतात वाढण्याची शक्यता असून आता महाराष्ट्रामधील पाऊस कमजोर होण्याची शक्यता या मॉडेलने तरी व्यक्त केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. यामध्ये खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर दक्षिण आणि लातूर, धाराशिव दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या भागातील पाऊस कमजोर होण्याची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. यापुढे हवामानात झटपट बदल होत जाईल. पाऊस उघडण्याच्या स्थितीत मध्ये येणार आहे. मात्र पुढे ईशान्य मान्सूनचा काळ सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे दिवाळीच्या काळामध्ये, तर त्याचा किती परिणाम होतो यावर आपण बारकाईने लक्ष देणार आहोत. सध्या आपण बघतो पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागात, उत्तर उत्तर प्रदेशमध्ये आणि जम्मू काश्मीर, लेह लडाख, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये WDचा मोठा प्रभाव पडलेला आहे. याचा महाराष्ट्रावर काहीही परिणाम झालेला नाही. मात्र आज उत्तर कोकण आणि थोडं दक्षिण पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील थोडं कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला महाराष्ट्रात पाऊस उघडतोय. या उघडपीचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यायचा आहे. 9 तारखेला WDचा प्रभाव संपलेला असेल, त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोरही संपेल. थोडाफार पाऊस लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागात किरकोळ स्वरूपात असणार आहे. मी महाराष्ट्रामध्ये 15 ऑगस्टच्या अंदाजामध्ये परतीचा पाऊस कसा असेल या संदर्भात सांगताना 10 तारीख ही शेवटची दिलेली होती आणि या काळात परतीच्या पावसाचा प्रभाव संपेल असा अंदाज दिलेला होता आणि त्या पद्धतीनेच 10 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव संपणार आहे. किरकोळ पावसाची परिस्थिती सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात राहील. मात्र 11 तारखेला जे वातावरण बनतंय ते मान्सूनचं नसून हे थोडं दक्षिणी पट्ट्यातील प्रभाव आहे. त्यामुळे आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा अंदाज 11 तारखेला दिला जातोय.
12 तारखेला हा अंदाज दिला असला तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भाच्या भागातून पाऊस उघडतोय. मात्र सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेला या भागात पावसाचा अंदाज आहे. आपल्याला आठवत असेल रात्री मॉडेलने 14 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस दाखवलेला होता. मात्र हा मॉडेल एरर आहे का हे आपण उद्या सकाळी तपासू असं मी म्हणालो होतो. त्यामुळे आपल्याला केवळ आता पाऊस जो दिसतोय तो दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण याच विभागात 14 तारखेला पाऊस दिसतोय. मात्र 15 तारखेला विदर्भातील पाऊस उघडेल, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस उघडेल, परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, कोकण या भागात पावसाचा अंदाज आहे. 16 तारखेलाही या भागात हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला आपण बघतो की विशाखापट्टणमजवळ पुन्हा एकदा वातावरण निर्मितीचा अंदाज आहे. मात्र आपण 18 तारखेपर्यंत बघतो की या वातावरणाचा महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता कमी होते आहे. 19 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबासाठी एक अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता मात्र आता कायम आहे आणि याचा परिणाम विशाखापट्टणमजवळ असल्यामुळे तो महाराष्ट्रात किती परिणाम करतो हे बघावं लागणार आहे. शिवाय आपण बघतो की दक्षिण अरबी समुद्रात वातावरण निर्मिती होते आहे, मात्र हा संपूर्ण काळ याच भागात पाऊस असतो आणि मान्सून या दरम्यान संपलेला असेल. आपण बघतो की 20 तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दोन्ही समुद्राच्या दक्षिण पट्ट्यामध्ये अतिशय सशक्त अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे आणि हे वातावरण किती प्रभावी ठरतंय यावर दिवाळीतील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. कारण या ठिकाणी चेन्नईच्या दरम्यान एक मोठं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि या कमी दाबाचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडू शकतो हे आपल्याला पुढच्या अंदाजांमध्ये कळेल. परंतु अजून देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात दिवाळीतील पावसाचा अंदाज कायम आहे. मात्र शेतकऱ्यांनी ज्या भागात उघडीप मिळाली आहे त्या भागातील कामं गतिमान पद्धतीने करावीत. येणाऱ्या पावसाचा अंदाज हा अनिश्चित आहे. 14 तारखेपर्यंतचा एकत्रित अंदाज ECMWF पुण्याचा बघितला असता आपल्या लक्षात येत आहे की अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि अहिल्यानगर उत्तर भागात 14 तारखेपर्यंत पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. मात्र रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर दक्षिण, लातूर, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा यवतमाळपर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. मात्र 14 तारखेपासून पुढे 20 तारखेपर्यंत 6 दिवस महाराष्ट्राच्या अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, दक्षिण पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दरम्यानच्या काळात लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सर्वच भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र दरम्यानच्या काळात नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा काही भाग या ठिकाणचा पाऊस उघडलेला असणार आहे. आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहणार आहे. शेती कामांना गती घेण्याची शेतकऱ्यांना विनंती आहे. बीड पूर्व, परभणी, नांदेड, लातूर या विभागात आज पावसाचा अंदाज आहे. उद्या मात्र पुन्हा एकदा नाशिक पूर्व, पुणे, अहिल्यानगर पश्चिम, सातारा भागात आणि घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला केवळ सातारा, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रात 9 तारखेला फारसा पाऊस नाही आहे, ही उघडीप समजा. 10 तारखेला पुन्हा एकदा वातावरण बदलते. बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होतंय. त्यामुळे सातारा, रायगड, रत्नागिरीमध्ये, सांगलीच्या काही भागात पाऊस होईल. त्याच दरम्यान चंद्रपूर, गडचिरोलीचा दक्षिणी भाग, नांदेड आणि लातूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. 10 तारखेला रात्री उशिरा सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 11 तारखेला सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव आणि पुणे पूर्व, सातारा पूर्व भागातही हलक्या सरींची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्येही पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडणार आहे 12 तारखेला. मात्र पुणे, सातारा, सांगली भागात घाटमाथ्यावर थोडाफार पावसाळी वातावरण असू शकतं. 13 तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होतंय. यामध्ये बीड, लातूर, अहिल्यानगर दक्षिण, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे.
15 तारखेला पावसाचा अंदाज वाढतोय. हा पावसाचा प्रभाव नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर, ठाणे, कल्याण, नवी मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. वाऱ्यांची दिशा बदलली, मान्सून संपलेला असेल. याच भागात पावसाचा अंदाज 16 तारखेलाही कायम आहे. या भागात पावसाचा अंदाज 17 तारखेलाही आहे, परंतु प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. 18 तारखेला वातावरण थोडं दक्षिणेला म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूरकडे सरकेल. 19 तारखेलाही जोरदार पावसाचं वातावरण पुणे दक्षिण, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड दक्षिण, अहिल्यानगर दक्षिण, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात असणार आहे. तसा 20 तारखेला याचा प्रभाव कमी होतोय आणि 20 तारखेला ईशान्य मान्सूनसाठीची पोषक स्थिती दक्षिण भारतात सुरू होत असल्यामुळे, उत्तरेकडील कोरडे वारे तीव्र होत असल्यामुळे 21 तारखेनंतर पावसाचा फार प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होईल असं वाटत नाही. परंतु एखादा कमी दाब तीव्र झाल्यास पुन्हा वातावरण निर्मितीची शक्यता नाकारता येत नाही. सध्या मात्र आत्ताच्या अंदाजामध्ये तरी 20 तारखेला पावसाचं वातावरण कमी दाखवण्यात आलं आहे. मात्र बंगालच्या उपसागरातील अनुकूलता ही महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस देऊ शकते, हा अंदाज लक्षात घ्या. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.